बिंदोरची प्रेक्षणीय गाडी आली बघा. सुंदर गाड्यामध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. आठी ठटीची लढत चालू आहे. जिगरबाज बळत बसताना मर्दानी ड्रायव्हर आहे. सुंदर गाड्यामध्ये सुंदर अशी लढत चालू झाली. सुंदर गाडी कशी आवडते प्रवीण ड्रायव्हर ठेंबरेकर आहे. आणि
आता शरीर डावीसाठी धन्यवाद.
पाठीच्या आतून येऊ नका, पाठीच्या आतून नका येऊ.
बाहेरून या, बाहेरून या.
बाहेरचा रस्ता आहे आपल्यासाठी, पाठीच्या आतून नका येऊ, कृपया सहकार्य करा.